માગે બળો અરે એવન बहुर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून शिवसेनेच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक पदाच्या सर्वच्या सर्व वी जागांवर आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे केलेले आहेत सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी विजय करंजकर दिवस रात्र एक करत आहेत त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तसंच कार्यकर्ते आणि सर्वच्या सर्व उमेदवार एक दिलानं प्रचारात सहभागी होत आहेत बगूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो अबाधित राहणार प्रचारादरम्यान मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यामुळे आमचे सर्वच्या सर्व सर्वा एकवीस उमेदवार निवडून येतील असा विश्वास शिवसेनेच्या उमेदवारांसह पदाधिकाऱ्यांना तसंच कार्यकर्त्यांना आहे नमस्कार मी निमिष द्वारकानाथ झवर प्रभाग क्रमांक चार भगूर नगर परिषदेसाठी उमेदवारी करतो आहे तसेच आमचे सर्व सहकारी वीस उमेदवार नगरसेवकासाठी व नगराध्यक्षासाठी अनिता ताई करंजकर हे विजय आप्पा करंजकर यांच्या नेतृत्वाखाली भगूर नगरपालिकेचं इलेक्शनला सामोरे जात आहे तरी आमचं सर्वांचं चिन्ह फक्त एकच आहे गोंधळ कुठंच ठेवू नका फक्त धनुष्य आणि धनुष्याला पा पाहून मतदान करा इतरांसारखे आमचे तीन तीन चार चार चिन्ह नाही आमचा चिन्ह फक्त एकच धनुष्यवान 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 नमस्कार मी सौ निलिमा राजेश कुलथे मी भगूर नगर परिषद दोन मध्ये हो घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकांमध्ये यावर्षी शिवसेना या पक्षा अंतर्गत निवडणूक लढवत आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे त्यानंतर शिवसेनेचे उपनेते श्री विजय आप्पा करंजकर आपले भगूरचे आधारस्तंभ आणि त्यांचे पत्नी सौ अनितताई विजय करंजकर ज्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असू आणि मी नगरसेविका तसेच माझे सहकारी श्री संजय जाधव हो आम्ही यावर्षी शिवसेनेतर्फे धनुष्यबाण या निशाणीने नगर परिषदेची निवडणूक लढवत आहोत तरी सर्व भगुरवासियांनी आम्हाला धनुष्यबाणाला म्हणजे शिवसेनेला मतदान करून भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी मी सर्वांना विनंती एम एन साठी संदेश केदारे भगूर